हाय फ्रेंड, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेत आनंदीच असाल. आज आहे सोमवार, तर सगळ्यांना पहिलं गुड मॉर्निंग. सकाळची वाजली दहा. आता थोडंसं बाकीचं माझं आवरून एक छोटासा व्हिडिओ बनवूया म्हटलं, कारण की दिवसाचा व्हिडिओ जो आहे आपला डेलीचा व्हिडिओ तो तर नंतर येईलच, पण त्याच्या अगोदर हा एक छोटासा व्हिडिओ अपलोड करते, कारण की बऱ्याच जणांचे प्रश्न आहे, बऱ्याच जणांचे कमेंट आहेत की तुझं गाव कोणतं? तर मी कोल्हापूरची आहे, प्रॉपर कोल्हापूरची आहे. तर आणि कसं होतं, प्रत्येक जणांना मॅसेज मला देणं खरंच शक्य होत नाही. मी वारंवार हाच व्हिडिओ अपलोड करून टाकते की मला कमेंटला रिप्लाय द्यायला जेवढं शक्य होईल तेवढं मी देते. तर आणि ज्यांचे चांगले कमेंट असतील ना तर त्यांनाच फक्त मी रिप्लाय देणार. खरंच आता मोबाईल पडला असता, ह्या ना व्हिडिओच्या नादात माझ्याकडून कधीतरी मोबाईल फुटणारच आहे, असंच होणार आहे. एकदम हे झालं. तर चांगले जेवढे कमेंट असतील ना तेवढ्यांनाच मी रिप्लाय देणार. मग तुम्ही विचार करा कमेंट कसं करायचं ते. कमेंट करतावेळी जर कोणाची भाषा घसरली तर मी कमेंट करणारे डायरेक्ट नंबर तो ब्लॉक करणार. तर ही माझी धमकी समजा, प्रेमानं सांगितले समजा, कसंही समजा, कारण की कसं एक लेडीजचं अकाउंट आहे तेव्हा जेव्हा आपण बोलतो ना, लेडीजच्या अकाउंट असेल किंवा लेडीज समोर असेल तेव्हा थोडीशी आपण पण भान ठेवली पाहिजेत की आपण कोणत्या भाषेत बोलतोय, काय त्यांच्याकडून बोलण्याची अपेक्षा ठेवतोय आपण. प्रत्येक लेडीज तुम्हाला असं वाटतं तुमच्या माइंडमध्ये जे आहे ते तीच समोर व्यक्ती असेल असं नसतं. तर ॲज अ फ्रेंड, एक बहीण, एक फ्रेंड चांगली, किंवा मला तर ताई म्हणून, वहिनी म्हणून, परत मॅडम म्हणून हे मेसेज येतात, काही हरकत नाही, करू देते त्यांना, मी रिप्लाय पण करते. बरेच जण आहेत. आता तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला कमेंट करून पण सांगा की कोणाला मी रॉंग बोलले किंवा काही, कारण की कसं होतं जेव्हा तुम्ही कमेंट करता ना तेव्हा तुम्ही ना भान नसतं तुम्हाला, तुम्ही ना बेभान झालेला असता, काहीही कमेंट करता. तर ते असे अकाउंट असतात ती मला ब्लॉक करावी लागतात. तर आजचा व्हिडिओ खरंच जो नंतरचा येईल तो छान असेल आणि प्रॉपर साडीमधला वगैरे असणार आहे. तर मग म्हटलं आत्ता घरात घरातलंच कपडे आहेत, असं मी काय असं आवरलेलं वगैरे नाही आहे. तर म्हटलं ही फक्त एक अपडेट सांगू. मी प्रॉपर कोल्हापूरची आहे. मला दोन मुलं आहेत. माझा मुलगा गौरांग बारावीला आहे, माझी मुलगी भक्ती आठवीला आहे. मिस्टर जॉब करतात, काय हे मी नंतर सांगेन, पण जॉब करतात ते. मी घरीच असते.
कुठलाही जॉब किंवा बाकी काही किंवा नेटवर्क मार्केटिंग मला मेसेज येतात, मॅडम हे हे आहे तुम्ही करणार का? तर नाही, सॉरी, मी कुठलंही नेटवर्क मार्केट मार्केटिंग वगैरे करणार नाही, कुठलाही जॉब करणार नाही आहे. घरी आहे, माझं व्हिडिओ चालले, मी एन्जॉय करत आहे, ज्याच्यात मला आनंद आहे ते मी करत आहे. तर त्याच्यामुळं मला बाकीचं काही करण्याची आवश्यकता नाही आहे. तर मी ते जॉब वगैरे काही करणार नाही आहे. परत बरेच जणांचे मेसेज हे पण येतात, माझी गर्लफ्रेंड होशील का? हे काय शोला घातलं आहे काय? अजून थोडंसं मोठं घालायला पाहिजे बहुतेक. तर माझं लग्न झालं आहे, मला मोठी मोठी दोन मुलं आहेत. तर ह्याच्याकडे पण दुर्लक्ष करा. एक चांगली मैत्रीण म्हणून सोशल मीडिया यूज करते म्हटलं, चांगली मैत्रीण म्हणून, आणि बोलता वेळी पण तुम्ही व्यवस्थित बोललात तर मी रिप्लाय देईन, नाहीतर नाही. आमचा असाच नियम आहे, समोरनं जसं येतं तसं आम्ही देतो. चांगलं वाक्य आले आम्ही चांगलंच देतो, वाईट आले आम्ही पण वाईटच देतो. अशी मी दिसायला चांगले आहे म्हणून तुम्ही म्हणत असाल की ही काय वाईट बोलणार नाही हां, तर असा गैरसमज अजिबात ठेवू नका. कारण की जशाच तसं राहिलेलं बरं असतं आणि जशाच तसंच आम्ही राहतो. उत्तर पण तसेच देतो, सडेतोड. काही केलं तरी कोल्हापूरची आहे मी, तर कोल्हापूरकरांचा नाद करायचं नाही. तर ही छोटीशी अपडेट मोठा व्हिडिओ नंतर येईलच. आणि चॅनलला मी जो व्हिडिओ तुम्हाला पाठवून देते तिथं मी सगळी अपडेट दिलेली असते, तरी देखील तुम्ही मला पुन्हा पुन्हा तेच विचारता. मी काय सांगायचं सांगा आणि किती जणांना सांगायचं. व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं असतं, पुन्हा मी मेन्शन पण केलेलं असतं व्हिडिओच्या खाली. परत व्हिडिओ चालू केल्या केल्या माझं लेक्चर चालूच असतं, त्याच्यात मी थोड्यांना रिप्लाय पण देतेच की असं असं आहे बाबा, असं असं आहे. तरी देखील ना व्हिडिओमध्ये जे घडलं तेच मला रिपीट रिपीट विचारत राहतात. अशी आमची लोकं. ही तुम्हीच आता व्हिडिओ पाहताय ते. तर छान कमेंट करा आणि चांगले वि मला ना खास करून यूट्यूबला व्हिडिओ बघितल्यानंतर यूट्यूबला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटतो. सिम्पल असतात मान्य आहे, तरी पण यूट्यूबला सांगत जा. मॅसेंजरला कसं होतं, मी बघते नाही बघते, यूट्यूबचे मेसेज आल्यानंतर मला लगेच नोटिफिकेशन येतं की मॅ कमेंट आली आहे म्हणून, तर मी लगेच बघते. पण मॅसेंजरचं तसं होत नाही, कितीतरी मेसेज वगैरे येऊन जातात, ते मला समजत नाहीत मी, कारण की मी ऑफ करून ठेवलेलं आहे. तर त्याच्यामुळे यूट्यूबला यूट्यूबला व्हिडिओ पाहिल्यानंतर तिथेच मला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि आजचा व्हिडिओ बघायला तयार आहात ना?
तर ह्या व्हिडिओला पण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळंच करा. आणि दुसरा व्हिडिओ येईल तो दुपारनंतर येईल, कारण की थोडंसं आमचा कार्यक्रम आहे, तर तो भो आज येईल संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी पण येईल. जसं मला वेळ भेटेल तसं मी तो अपलोड करेल. थोडंसं शं शक्यता कमी वाटते. आज दिवसभराचा व्हिडिओ व्हिडिओ तरी बनणार बनणार तरी शंभर टक्के आहे, पण अपलोड करायला आज भेटेल की नाही माहीत नाही. मोबाईलच्या नेटवरून ना व्हिडिओ फास्ट जात नाही, खूप वेळ ते बफरिंग करत राहतं. तर त्याच्यापेक्षा ना मी बाहेर आहे, घ घरी आज घरी नाही आहे, त्याच्यामुळे मला मोबाईलचंच नेट आज यूज करावं लागणार आहे. तर त्याच्यावरून शक्य झालं, कारण की माझे इन्स्टाचे वगैरे व्हिडिओ जर झाले तर जर नेट शिल्लक असेल तर मी व्हिडिओ अपलोड करेन, किंवा संध्याकाळी लवकर आले तर अपलोड करेन, नाहीतर मग उद्या आहेच सकाळी शंभर टक्के व्हिडिओ. असं बघून फक्त पुढे जाऊ नका. लाईक केलात काय? लाईक करा पटकन. आणि ना मला आज उखाणा घ्यायचा आहे, तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना मला आठवणीनं एक छानसा उखाणा सांगा. मला उखाणे येत नाहीत, मी आता सकाळपासून सर्च केलं पण मला काय ते पाठ होत नाही आहेत. तर एक सिम्पलसा उखाणा जो असेल ना तो मला कमेंट करून सांगा, मी त्याची आतुरतेनं वाट पाहते. आता दहा साडेदहा म्हणजे व्हिडिओ अपलोड करेपर्यंत साडेदहा तर होतीलच. तर पटकन व्हिडिओ बघितल्यानंतर मला उखाणा सांगायचा आहे आणि मी टायटलच टाकते की मला उखाणा सांगायचा आहे, हेच टायटल टाक सांगते, त्याच्यामुळे तुम्हाला पटकन लक्षात येईल आणि मला पटकन पाठ होईल, लक्षात राहील. असा उखाणा सिम्पलसा सांगा प्लीज. चला बाय बाय. व्हिडिओ नक्की अपलोड करते, तो बघा.